नमस्कार, श्री बालाजी ऍग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण समोर पाहू शकता की हे 6 अंड्यांचे पॅकिंग बॉक्स आपण आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. ही जी समोरील बाजू आहे ही खालील बाजू आहे. अशा प्रकारे हे बॉक्स येतात. हे 3 बॉक्स आहेत, ते कट करावे लागतात आपल्याला. कट करणे एकदम सोपे आहे. फोल्ड केल्यानंतर ते ॲटोमॅटिक कट होत असतं. व्यवसाय चालू करत असताना आपल्याला कमी भांडवलात चालू करावा लागतो आणि असे अंड्याचे पॅकिंग बॉक्स आपल्याला घेण्यासाठी जर गेलो आपण मार्केटमध्ये किंवा एखाद्या व्हेंडरकडे, तर आपल्याला अशी अडचण येते की त्यांच्याकडनं कमीत कमी 10,000, 5,000, 15,000 अशा क्वांटिटीमध्ये ऑर्डर द्यावी लागते आपल्याला. ही ऑर्डर देणे छोट्या शेतकऱ्याला किंवा छोट्या व्यावसायिकाला शक्य नाही. त्यामुळे आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी किंवा आपल्या व्यावसायिकांसाठी हे अंड्याचे बॉक्स उपलब्ध करून दिलेले आहे. हे 6 अंड्याचे पॅकिंग बॉक्स आहे. यात आपण व्यवस्थित 6 अंडे ठेवून आणि आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवू शकतो. वरील सपाट जागेवर आपण आपल्या फार्मच्या नावाचे स्टिकरही लावू शकतो. व्यवस्थित आपण आपली ब्रँडिंग करू शकतो. समोर बघू शकता, हे जे आहे ही डाऊन साईड आहे, वर अप साईड आहे. बॉक्समध्ये अंडे ठेवण्याचे काम चालूच आहे. अशा प्रकारे 6 अंडे आपण या बॉक्समध्ये ठेवून घ्यायचे आहे. हे असे लावल्यानंतर आपण याला व्यवस्थित 2 रबर लावून पॅक करू शकतो किंवा वरून याला आत ढकलण्यासाठी कव्हर पण लावू शकतो. पण हे कव्हर लावणे खूप महागात पडू शकते. तर वर फक्त आपण स्टिकरसुद्धा घेऊ शकतो. फक्त स्टिकर लावून आपल्याला व्यवसायाची ब्रँडिंग करायची. बघू शकता आपण या बॉक्सची बऱ्यापैकी हालचाल आपण करत आहोत, तरीही मधील अंड्यांना काहीही झालेले नाही आहे. तर असे बॉक्स आपल्यास कोणाला हवे असतील तर आमच्याशी संपर्क साधा. स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेले आहेत. धन्यवाद.